जगदंबा नगरातील चौडेश्वरी मंदिरात जगदंबा महिला बचत गटातील सुमारे 500 महिला भगिनींनी स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांना राख्या बांधून आमदारकीसाठी आशीर्वाद दिले. दरम्यान ओवाळणी म्हणून सर्व भगिनींना पर्स देण्यात आली. चौडेश्वरी मंदिरात जगदंबा महिला बचत गटाच्या वतीनं आज रक्षाबंधन सण उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. दक्षिण Solapur विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या तयारीत असलेले विकासाचा ध्यास घेतलेल्या ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांना याप्रसंगी येथील सुमारे 500 महिला भगिनींनी राख्या बांधल्या, औक्षण केले. तसेच येणाऱ्या निवडणुकीत आपण आमदार व्हा असा आशीर्वादही दिला. यावेळी बंधू ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांनी ओवाळणी म्हणून सर्वांना पर्स दिल्या. तसेच सर्व भगिनींना स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आलेली होती. सर्व महिला भगिनींच्या विकासासाठी त्या आत्मनिर्भर व्हाव्यात यासाठी आणि रक्षणार्थ एक बंधू म्हणून मी कटिबद्ध आहे. अडचणीला कधीही हाक द्या, मी तत्पर सेवेत राहीन अशी ग्वाही यावेळी ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांनी दिली. यावेळी रेखा कदम, हेमा टेके, भाग्यश्री देवांग, शांता शिंदे, उज्ज्वला पवार, अर्चना भोसले, सुनीता ठाकूर, कल्पना पवार, सामाजिक कार्यकर्ते दत्ता पवार, राजेश वाकसे आदींसह सुमारे 500 महिला भगिनी उपस्थित होत्या.
मी आता या दक्षिण Solapur विधानसभा मतदारसंघातून आमदारकीला उभारणार आहे. पुढच्या महिन्यामध्ये जे काही 2-3 महिन्यात इलेक्शन होईल त्याच्यामध्ये मी आमदारकीला उभारणार आहे. आणि माझा 19 वर्षाचा मंत्रालयातील प्रशासकीय कामाचा अनुभव आहे आणि मी महिलांसाठी काय घरगुती उद्योग स्थापन करू शकतो, गरजू महिलांना काय रोजगार मिळवून देऊ शकतो हे आपल्याला आमदार झाल्यावरच कळेल. थेट संपर्कात माझ्या महिला भगिनी असतील आणि त्यांची कसलीही अडचण असेल तर मी ती सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. आता आरती वेळेस या मंदिरामध्ये लाईट नव्हती. मी मातेला जसं मी मातेची आरती करायला सुरुवात झाली, मातेने पण मला कौल दिलाय आणि लगेच लाईट आली. आता इथून पुढे मी आपणास एवढीच विनंती करतो की मला कधीही आपण कुठल्याही कामासाठी थेट जरी मला थेट संपर्क होत नसला रेखाताई आहेत, हेमाताई आहेत, रेखाताई आहेत, यांच्या माध्यमातून आपण मला संपर्क करा. इथे आपले पवार आहेत, वाकसे साहेब आहेत, ते पण आपलंच काम करतायत इथे. तर आपण कृपया मला येणाऱ्या निवडणुकीमध्ये साथ द्यावी. मी परत आपल्याकडे इथे येणारच आहे आणि आज राखी पौर्णिमेनिमित्त माझ्या सर्व महिला भगिनीला मी प्रणाम करतो आणि आपण मला आशीर्वाद द्यावे ही विनंती करतो.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी रखे मा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना करणे मात्रे माना कामना पूर्ती. जय देव.
लाडकी बहीण म्हणून तुम्ही आज आम्हाला इथं बोलवलं, पण लाडक्या ह्या शब्दात हे विशेषण आहे साहेब. लाडका म्हणजे त्या प्रत्येक बहिणीचं लाड तुम्ही पुरवलाच पाहिजे. लाडका हा शब्द म्हणजे विशेषण आहे, नुसती बहीण नव्हे तर ती लाडकी बहीण आहे. मी फक्त चाल चोरले शब्द श्रीपादांचे, थोडं तुम्ही भाऊ आहे, तो भाऊ आहे, जगताचा तो नियंता आहे, सर्वस्व आमचा तो आहे, तुमचा आमचा, आणि तो तुम्हाला निश्चित आशीर्वाद देईल. वंदनाचा सण हा माईचा, पाठीशी राहू दे छाया रे, सदा पाठीशी राहू दे छाया रे, हेच मागणे श्रीपाद राया रे, वेड्या बहिणीची ही वेडी माया रे, वेड्या बहिणीची ही वेडी माया रे.